महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं मी आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते राहिलेल्या महिला उमेदवारांना कधी भेटण्याबाबत आणि एक खुशखबर आलेली आहे की रक्कममध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आणि ज्या महिला उमेदवारांनी आता अर्ज केलेले आहेत 1 ऑगस्टपासून ते या ठिकाणी 31 ऑगस्टपर्यंत जे अर्ज करणार आहेत तर ऑगस्टवाले आता खुश झालेले आहेत, त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि बँकवाल्यांना या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे, त्यांना आता दणका बसणार आहे. तर जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे, एकदम लेटेस्ट अपडेट आलेली आहे, खुशखबर आहे सर्व आपल्या ज्या काही माता आणि बहिणी ज्यांचे 3000 रुपये आलेले नाही आहे त्यांच्यासाठी आहे. आणि बघा, लक्षात घ्या, जोपर्यंत राहिलेल्या महिला उमेदवारांना पैसे भेटणार नाही तोपर्यंत महिलांना, ज्या महिलांना आता 3000 रुपये भेटलेले आहे त्यांना दुसरा हप्ता भेटू देणार नाही, अशी अपडेट समोर आलेली आहे. तर कोणाचे फॉर्म रद्द होतील आणि कोणाचे या ठिकाणी ग्राह्य धरले जातील, कोणाला अप्रुव्हल भेटेल, त्या संदर्भात संपूर्ण माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी देणार आहे. आणि सोबतच 4000 रुपये रक्कममध्ये वाढबाबत अपडेट काय आहे ते पण मी तुम्हाला आता देतो. तर पर महिने आता फिक्स झालेले आहे 4000 रुपये भेटतील असं. तर काय अपडेट आहे तर आपण बघूया. माझी फक्त एकच रिक्वेस्ट असते आपल्या बहिणी आणि मातांना की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरच्या येणाऱ्या लाडकी बहीण संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक पण करा आणि या व्हिडिओला आता जास्तीत जास्त शेअर करून द्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, जी काही योजना काढण्यात आलेली आहे, अगोदर या ठिकाणी ज्यावेळेस योजना निघाली त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा कोणालाही भरोसा नव्हता, परंतु ज्यावेळेस ज्यांनी फॉर्म भरले मागच्या महिन्यामध्ये, बघा जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी OTP वगैरेचा कुठल्याही प्रकारचा इश्यू नव्हता, फॉर्म भरायचा तो अप्रूव्हल व्हायचा, त्याच्यानंतर त्यांना पैसे आलेले आहेत. परंतु आता अतिशय स्ट्रिक्ट बघा, अतिशय जी काही छाननी आहे तर या छाननीमध्ये भरपूर आता ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले त्यांच्या फॉर्मची जी काही छाननी ती अतिशय एकदम मित्रांनो म्हणजे जे काही मातान बहिणी एकदम स्ट्रिक्टली सुरू आहे. आणि याच्यामुळं काय आहे, बाकीच्यांचे फॉर्म रद्द होत आहे, कुठल्या तरी प्रकारची त्यांच्या फॉर्ममध्ये मिस्टेक आहे, ते काहीतरी चूक करताय आणि ते अटी तोडताय, शासनाचे नियम तोडले तर शासनाने त्याला पैसे दिले नाही, शासनाचे नियम तोडल्यामुळेच तुमचा फॉर्म रिजेक्ट होत आहे. आणि हे डायरेक्टली क्लिअर त्या अटमध्ये दिलेलं आहे की या अटीनुसारच तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता ज्या मातां बहिणींचे पैसे आलेले नाही आणि ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, आता आधार लिंकिंगचा विषय संपला, KYC विषय संपला, बँकवाल्यांना काय आदेश ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, भरपूर मातां बहिणींचा प्रश्न होता की या ठिकाणी जे काही 1500 रुपये प्रति महिने दिले जाणार आहे त्याच्यामध्ये वाढ होईल का?
तर बघा, फिक्स निर्णय जो काही आहे तो 1500 रुपये जे काही तुम्हाला प्रति महिने दिले जात आहे त्याच्यामध्ये वाढ होण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. ती म्हणजे अशी अपडेट आहे की त्याच्यामध्ये सरकार ज्यावेळेस बळकट होईल, शासनाने दिलेली आहे, सरकार सक्षम झालं, बळकट झालं, त्याच्यानंतर जे 1500 रुपये प्रति महिना दिला जातोय त्याच्यामध्ये वाढ होईल. मग त्याचे 2000 होतील, 2चे 2.5 होतील, 2.5चे 3 होतील आणि 3चे 4000 रुपये प्रति महिना तुम्हाला भेटेल आणि हे फिक्स होईल. फिक्स म्हणजे फिक्स, म्हणजे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की वाढ होणार आहे, लक्षात घ्या. सरकार आपलं बळकट झालं की त्याच्यानंतर जो 1500 रुपये महिना आहे त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, अशी अपडेट आहे आणि फिक्स आहे, पैशांमध्ये वाढ होईल म्हणजे होईलच आणि होणार आहे, अशी अपडेट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आता नंतर महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, आता सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी अपडेट काय, तर बघा, ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, ज्यांना आतापर्यंत 1 रुपयासुद्धा आलेला नाही आहे, तर त्यांना पैसे येणार नाहीत का? तर त्यांना पण पैसे येतील. तुमचं आधार लिंकिंग झालेलं असेल, फॉर्म अप्रुव्हल झालेला असेल तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, तुमचे पैसे डायरेक्टली येतील म्हणजे येतील. कधी येतील ते मी तुम्हाला सांगतो. काही मातांनी या ठिकाणी विचारलं होतं की सर, माझं अकाउंट ज्यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस मी दुसरं अकाउंट दिलेलं आहे आणि माझं त्या अकाउंटशी आधार लिंकिंग नाही आहे, माझं दुसऱ्या अकाउंटशी आधार लिंकिंग मी केलं, मग पैसे त्या अकाउंटमध्ये येतील का, कोणत्या अकाउंटमध्ये येतील? तर ज्या ठिकाणी तुमचं आधार लिंकिंग आहे त्या ठिकाणी तुम्हाला DBT मार्फत पैसे येऊन जातील, मग ते कुठल्याही बँकेत असू द्या. त्यामुळे या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका की कुठे येतील म्हणून तुमचे पैसे. आणि बघा, एकच अपडेट होती की दुसरा हप्ता तुम्हाला भेटू शकत नाही. बघा, बाकीचे जे महिला उमेदवार आहेत त्यांचं एकच मत आहे की या ठिकाणी दादा म्हणजे ते शासनाला सांगताय की जोपर्यंत अगोदर राहिलेल्या महिलांना 3000 रुपये भेटत नाही तोपर्यंत दुसऱ्या हप्त्याचे पैसे नको यायला पाहिजेत, असं त्यांची मागणी आहे. त्यामुळेच या ठिकाणी शासनाने सुद्धा या गोष्टीला पुरेपूर सपोर्ट केलेला आहे आणि 31 ऑगस्टपर्यंत सर्व आपल्या मातां बहिणींचे जे काही फॉर्म अप्रूव्हल व्हायचे बाकी आहे, पेंडिंगमध्ये आहेत, ते संपूर्ण अप्रूव्हल होतील. KYC सुद्धा या ठिकाणी संपूर्ण क्लिअर होऊन जाईल, म्हणजे KYC सुद्धा या ठिकाणी अप्रूव्हल होईल. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यात तुम्हाला या दिवशी म्हणजेच 15 सप्टेंबरला, सप्टेंबरच्या दिवशीच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील आणि ते कशा पद्धतीने कोणत्या पद्धतीने चेक करायचे ते मी तुम्हाला सांगणारच आहे समोर चालून. तर हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर सर्व महिला उमेदवार खुश झालेला आहेत, हा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि ज्यांनी काहीतरी अर्ज भरण्यामध्ये चुकी केलेली त्यांचे फॉर्म रद्द होतील. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असाल. 3000 रुपये तुमचे येतील, काळजी करू नका. कुठल्याही प्रकारचं तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, अप्रूव्हल व्हायचा बाकी असेल, KYC आताच केलेले असेल तरी तुम्हाला 4500 रुपये समोरच्या महिन्यामध्ये भेटतील.
आलं का लक्षात? तर मातान बहिणी आता संपूर्ण काही लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. आणि नवीन जो काही GR आहे तर तो कशाशी संबंधित आहे लक्षात घ्या. नवीन जो काही GR आहे तो याच्याशी संबंधित आहे की महिला उमेदवारांना पैसे वाढून भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे GRचा अर्थ काय आहे की नवीन शासन निर्णय जो आहे तो एवढाच आहे की महिलांना पैसे वाढून भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये भेटणार आहे आणि ज्यांचे पैसे यायचे बाकी त्यांना पण सप्टेंबरमध्ये 4500 रुपये भेटतील, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मातां बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मातां बहिणी चॅनलला सबस्क्राईब करा. समोरच्या अपडेटी वेळोवेळी सर्वप्रथम मी तुम्हाला देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.